तर नमस्कार मित्रांनो, मी Sanket Mayekar स्वागत करतो तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला पाठी माझ्या गौरी दिसतच असेल. तर गौरीला आज फ्रेममध्ये यासाठी घेतलं आहे की गौरीला झाले छोटी गौरी. तुम्हाला दाखवतो, ही पहा. तर ही आहे आपली छोटी गौरी. ही येऊन दोन दिवस झालेले आहेत. तर पहा कशी आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आपली गौरी तिला बघते आहे. तर चला आता आतमध्ये जाऊयात. तर आज आई आपल्याला kharvas बनवून दाखवते. त्यासाठी तिने घेतलं हे एक लिटर चिक्याचं दूध, म्हणजे पहिल्या दिवसाचं दूध, आणि नंतर हे नॉर्मल दूध आहे अडीच लिटर. तर असा रेशोमध्ये आईने दूध घेतलं आहे. आणि इकडे साखर किती आई?
दीड किलो.
तर आईने साखर दीड किलो घेतली आहे. आता बघूया प्रोसेस कशी आहे ती. तर दीड किलो साखर या आपल्या नॉर्मल दुधामध्ये टाकलेला आहे. हा पण गाईचंच दूध आहे, जो अडीच लिटर आहे तो पण. जर तुम्हाला साखर नको हवी असेल तर तुम्ही गुळही वापरू शकता. गुळाचा रेशो पण तेवढाच ना, दीड किलो. तर साखरे इतकंच तुमच्या चवीनुसार टाकलं तरी चालेल. तर आता तिने त्या नॉर्मल दुधामध्ये चिकाचं दूध टाकलेलं आहे. आता त्याला मिक्स करून घ्यायचं ना.
हम्म.
आणि ही इकडे वेलची पावडर आणलेली आहे. ही किती, ही तुमच्या अंदाजाप्रमाणे ना, ज्याला जसं आवडतं तसं टाकू शकता तुम्ही.
हम्म.
ताईने इकडे वेलची टाकलेली आहे. वेलची मिक्सरमधून बारीक करून घेतली आईने आणि ती आता वरती टाकते. साखर विर तर आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेते आई. साखर विरघळली पाहिजे त्याच्यात. तर मित्रांनो, आपण kharvas हे बाहेर बनवतोय चुलीवरती, गॅसवरती बनवत नाही आहे, कारण चुलीवरची जी टेस्ट येते ती वेगळीच असते. त्यासाठी kharvas आम्ही नेहमीच चुलीवर बनवतो. तर आईने इकडे चूल पेटवलेली आहे आणि त्याच्यात पाणी आणि एक छोटा टोप ठेवला आहे आणि त्याच्यात ही आता ते दूध ठेवते. मला वाटलं डायरेक्ट टोप ठेवायचं आहे की काय चुलीवर, पा असा कर पाणी ठेवून हे करतात काय, वाफवतात म्हणजे थोडक्यात. मला माहिती नव्हतं kharvas कसं बनतात. मला वाटलं डायरेक्ट टोप चुलीवर ठेवायचं आहे काय, तसं नसतं. तर आईने पहिले पाणी ठेवलं आहे, त्याच्यावरती एक छोटं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यावरती हा आपला टोप ठेवला गेला आहे आणि परत त्याच्यावर एक झाकण आणि अजून एक झाकण.
असं त्याला वाफवणार आहे. जास्त वस्तू लागत नाही kharvas बनवण्यासाठी, पण टेम्परेचर त्याचं व्यवस्थित असेल तर तो लवकर बनतो आणि व्यवस्थित बनतो. लवकर बनण्यापेक्षा तो व्यवस्थित बनतो. ते आईला माहीत आहे असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर आता ह्याला किती तास ठेवणार आहोत आपण आई?
दोन तीन तास पाहिजे.
तर आई म्हणते दोन तीन तासपेक्षा पण जास्त वेळ जाईल शिजायला त्याला. तर दोन तीन तास पकडून चालूयात आपण आणि भेटूयात थोड्या वेळाने. ते वाजलेत अकरा. आता आपण हे घरात नेऊन ठेवूया आणि उद्या सकाळी कसं झालंय ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपला kharvas तयार झालेला आहे. जवळपास चार पाच तास आपण चुलीवरती ठेवला होता. आता तो घरात आणलाय. आता उद्या सकाळी आपण बघूया तो कसा झालाय तो. तर शुभ सकाळ मंडळी. तर आता वाजलेत सकाळचे आठ आणि ही सोडलंय छोट्या गौरीला. तर पाहूयात, उड्या मारते जरा. अरे पडशील. तर चला हिला बांधतो आणि तुम्हाला kharvas दाखवतो कसं झालंय ते. अरे अरे अरे, इकडे kharvas आई काढते. तर हा kharvas आपला रेडी झालाय. आता आई काढून दाखवते कसं झालंय ते.
नरम झाले. अजून काढू.
हम्म, तुकडे काढते. तर आपला kharvas रेडी झालाय. हा तुम्ही जवळून पाहू शकता कसा जाळीदार झालाय. जाळी सुटली म्हणजे kharvas चांगला झालाय, खसखशीत.
बस.
तर kharvas झालेला आहे. सार्थला बोलव खायला.
टाकते.
थांब बोलवते. तर हो बस.
बस नाही एवढं.
धर खा खा खा.
नाही नाही नाही.
नाही आवडत तुला? धर खा. घे खा kharvas.
हम्म.
नको.
गाडी फुल भरून होते.
वहिनी भरव, आई भरव त्याला kharvas.
बघे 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 बघे.
बाई बाई जा.
हो
या.
ये kharvas काय?
ये ये.
खजा खजा खजा.
तर
आई घे थोडासा.
माझ्या सोनूला सोनू म्हणते.
काय सोनूला kharvas नको का आजी बनवते ना.
नाही पण हा मस्त आहे, मस्त. अरे मस्त मस्त आहे.
इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ.
तर मित्रांनो, हा होता आपला खरवसाचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता थोडं खाऊन बघतो. एक नंबर झालाय kharvas, तुम्ही पण या खायला.